लडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. लडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा तुला खेळायला देते. चांदीचा भवरा तुला खेळायला देते. खेळायला देते, पाणी घेऊन येते. खेळायला देते, पाणी घेऊन येते. चंदनाचा पाट तुला बसायला देते. चंदनाचा पाट तुला बसायला देते. बसायला देते, पाणी घेऊन येते. बसायला देते, पाणी घेऊन येते. एका जनार्दनी बाळा झोका मी देते. एका जनार्दनी बाळा झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. लडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. लडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.